अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय आयोगाची मान्यता प्राप्त असलेली महाराष्ट्र राज्यातील एकमेव अशी कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटना सोलापूर विभाग सोलापूर यांच्या अधीनस्थ कार्यरत असलेल्या मंगळवेढा आगाराची कार्यकारिणी निवडीचे पत्र कास्ट्राईब राज्य परिवहन कर्मचारी संघटनेच्या सोलापूर जिल्ह्याचे विभागीय सरचिटणीस राजाभाऊ सोनकांबळे यांच्या हस्ते तसेच विभागीय अध्यक्ष देवा साखरे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य परिवहन मार्ग महामंडळाच्या मंगळवेढा आगाराचे व्यवस्थापक संजय भोसले यांना मंगळवेढा आगाराची सन 2024-25 या वर्षाकरता सर्वानुमते बिनविरोध निवड केल्याची पदाधिकाऱ्यांची यादी देण्यात आली. यावेळी मंगळवेढा आगाराचे व्यवस्थापक संजय भोसले यांना पदाधिकाऱ्यांची निवड यादी देत असताना विभागीय सरचिटणीस राजाभाऊ सोनकांबळे, अध्यक्ष देवा साखरे, मंगळवेढा आगाराध्यक्ष नागनाथ साखरे, सरचिटणीस ईश्वर आठवले, कार्याध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, सल्लागार चंद्रकांत बनसोडे, खजिनदार आशिष वाघमारे, संपर्क प्रमुख सयाजी शिंदे हेगडे यांच्यासह मंगळवेढा आगारातील अनेक कास्ट्राईब रापचे कर्मचारी संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. मंगळवेढा आगाराच्या पदाधिकाऱ्यांची खालीलप्रमाणे बहुसंख्येने निवड करण्यात आली. यात आगाराध्यक्ष नागनाथ साखरे, सचिव ईश्वर आठवले, कार्याध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, सहसचिव सुनील जाधव, उपाध्यक्ष तातोबा घोडके, दत्तात्रय सोनवणे, खजिनदार आशिष वाघमारे, सहखजिनदार कैलास कांबळे, संघटक अनिल भनवटे, सहसंघटक अनिल सरवदे, संपर्क प्रमुख सयाजी शिंदे, सल्लागार चंद्रकांत बनसोडे, सहसल्लागार गौरीशंकर वनमाली, मार्गदर्शक सिद्धार्थ भंडारे, सदस्य चिमराया हेगडे, विजय डोलारे, संजय शिंदे, मिलिंद कसबे, चंद्रकांत मस्के. यावेळी मंगळवेढा आगाराचे सरचिटणीस ईश्वर आठवले यांनी उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.